हाय हॅलो नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि इथं मी केलेला आहे आता गणपती येण्यासाठी मेकअप. साधा सिंपल मेकअप आहे. कसा झालेला आहे तो कमेंटमध्ये सांगा. आणि विदाऊट फाउंडेशनमध्ये हा फक्त क्रीम बेस मेकअप केलेला आहे गणपती येण्यासाठी.
खाली बाप्पा दिसतंय का?
चला तर आता आमचे गणपती बाप्पा घरी आलेले आहेत, त्यांचे स्वागत करूया.
आणि तिथे गेल्यावर कळलं बसायचं.
तिकडून ह्या साईडला येऊ दे पुढे. हा आ जाओ.
टोपी नीट दिसते का?
देवा इकडून लावते का देवा? काय करते? हे बाप्पा किती छोटा. नीट धरा, नीट धर.
कागद कागद
नीट.
कागद काढा.
त्याला हळदी कुंकू
तुला साखर.
आपला गणपती आल्यावर गाणं लागले.
आणू आणू तू ये आता.
हा धर,
आणू ये आता तू.
धरा तुमच्या हातात ताट.
परत
हा छान. हम्म हम्म चला.
मूर्ती मोरया.
मोरया. ते पाट नव्हतं का खाली?
नको, हाय असं असू दे. बरं, नीट धर बाबा चिकुल्या.
ओ, किती झाड आहे बाबा, लयच मस्त आहे.
आणलायत का एकच आणलाय?
अजून एक कापड आहे ना त्या पिशवीत.
अगं, मोठा आणायला सांगितले.
कुठला मोठा? मोठा नाही ह्याच्यावर बसणार बाळा.
ते नव्हतं का?
चौरंग
हा, असं नुसतं ठेवायचं वरती तो आण.
नको नको नको, ते पडेल.
ह्याच्यावर चौरंग राहत असतो का एवढ्याच?
नको.
मला कळतं.
नको लगेच की.
बरोबर आला ना स्वस्तिक?
हम्म. ओके.
उभंच
मग त्यात काय अवघड आहे?
आज ते आज ते कसं हे जात आहे
हा
हम्म.
ठेवा.
हळू ते ते
हे आणायला
ते
पाठीमागं
लागल आपलं.
काढ, ते काढ वरचं कापड.
लावायचं. हां,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
ते हां, ते फडकं वर वर ते पाठीमागं.
ते काढ.
तात्या.
ते आहे की टोपी घाला की कापड.
नीट कर. अबे तू नीट कर.
पुढे सरक पेले थोडं.
सर्वांगी सुंदर नजर सिंदुराची, धरते धरते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
गणपती बाप्पा मंगल
बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मूर्ती, मंगल मूर्ती.
मोरया मोरया. देवा थोडं त्या.
दि आणू तू घे ताट हातात, त्याला घेऊ दे. हा
हम्म.
हा आहे दुसऱ्या दिवशीचा दिवस आणि त्या दिवशी आमची चाललेली आहे सकाळचा आरती. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल सर्वांचे thank you.
बाप्पा मोरया.